नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापुर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये कामिनीबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. कामिनी ही पाहू शकताय, 2000 कामिनीची रोपं लोडिंग चालू आहेत. हे हेरले या गावासाठी, कोल्हापूर जिल्ह्यातील हेरले या गावासाठी अजित हराळे या सरांसाठी ही 2000 कामिनी लोडिंग होत आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने थप्पी लावलेली आहे वरपर्यंत. पिकअप या गाडीला 2000 कामिनी लोडिंग होणार आहे. कामिनीचं वजन म्हणलं तर जवळ आसपास 600 ते 800 ग्रॅम पर्यंत एका बॅगचं वजन येते. हे पिकअप गाडी आहे, त्याच्यामध्ये हे लोडिंग चालू आहे. हेरले या गावासाठी, कोल्हापूर जिल्ह्यातील हेरले या गावासाठी हे लोडिंग चालू आहे. 2000 कामिनी सरांनी घेतलेली आहे. कामिनीचं झाड हे मराठीमध्ये पैशाचं झाड म्हणून ओळखलं जाते, कारण त्या झाडापासून जसं आपण कटिंग घेऊ तसं तसं उत्पन्न वाढत जाते. त्यासाठी मराठीमध्ये त्याला पैशाचं झाड असं देखील म्हणायला जाते. आता कामिनीचा प्रामुख्याने उपयोग कुठे केला जातो तर बुकेमध्ये बॅकग्राऊंडला जे फुलांचे आपल्या ओरिजिनल फुलांचा बुके बनवला जातो त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला जी ग्रीन कलरचे पानं असलेली काडी लावली जाते ती कामिनीची काडी असते. आपल्याला ही कामिनीची काडी काढून मार्केटला द्यायची असते. हे अशा प्रकारे कामिनीचं रोप आपण पाहायला गेलो तर अशा प्रकारे रोप आहे. आत्ताच त्याला 2 ते 3 फुटवे आहेत, पाहू शकताय तुम्ही. हे 3 फुटे आत्ताच आहेत त्याला. याची हाईट म्हणाल तर जवळ आसपास बॅगेसहित 1 फूटभर याची हाईट आहे. आता आपल्याकडे सगळी अशी रोपं आहेत. आपण या पाटीतली रोपं काढली किंवा हे जरी रोप काढलं या पाटीमधलं तरी आपण पाहू शकतोय कशा प्रकारे रोपं चालली आहेत. व्यवस्थित रोपं दिली जातात आपल्याकडे. छोटी खराब रोपं ही साईडला काढली जातात. अगदी छोटी रोपं असतील तर ती साईडला काढली जातात. मेलेली खराब रोपं साईडला काढली जातात. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाचा माल शैलेश नर्सरीमधून दिला जातो. शैलेश नर्सरी ही गेली 40 वर्षे या क्षेत्रामध्ये काम करत आहे. 35 एकरमध्ये नर्सरी विस्तारित असून या नर्सरीमध्ये पाहायला गेलं तर 2000 पेक्षाही जास्त व्हरायटी अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतंही झाड हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. फळबाग लागवडीसाठी लागणारं जे काय फळ झाडं आहेत ती देखील या नर्सरीमध्ये मिळतात. तसेच नर्सरी ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असल्यामुळे नर्सरीचं बिल हे अनुदानासाठी देखील चालतंय. त्यासाठी तुम्हाला फळबाग लागवड जरी करायची असेल तरी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, खाली कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला अजून कोणत्या दुसऱ्या गोष्टींवरती माहिती हवी हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. व हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशाची रोपं मिळतात व किती मोठ्या प्रमाणात शैलेश नर्सरी काम करते. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.